नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे की आता RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. आणि आता RTOला न जाता प्रत्येकानं आपापली कामं करायची आहेत. म्हणजे RTOच्या अधिकाऱ्यांना कुठलाही पेपर द्यायचा नाही. आणि जवळजवळ RTOच्या 107 सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत. 100% ऑनलाईन काम झालेलं आहे. मग आता हे ह्यांना पेपर आपण कशाला द्यायचे आहेत? हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा. जर तुम्हाला शेअर तुम्ही केलासा तरच लोकांना कळेल आणि आपली लूटपाट कमी होईल. हे प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा आणि शेअरही करत राहा की जेणेकरून तुम्हाला त्यातली माहिती ही संपूर्ण मिळणार आहे. तर आता वाहनांची पासिंग जी आता होतात त्यासाठी तुम्हाला प्रथम आपल्या वाहनांचे पेपर हे अपडेट ठेवावे लागतात. परिपूर्ण अपडेट म्हणजे तुमचा इन्शुरन्स हवा आहे, तुमचं PUC हवी आहे, तुमचं परमिट जर काही तुमच्या गाडीला परमिट असेल तर ते परमिट अपडेट हवं आहे. हे सर्व पेपर तुम्हाला अपडेट करावे लागतील. CNG बाटला तुमचा पासिंग आहे, रिक्षा असेल तर रिक्षाचं मीटर पासिंगची पावती, ह्या तुम्हाला सर्व पेपर अपडेट लागतात. आणि गाडी आपली व्यवस्थित म्हणजे कंडिशनमध्ये हवी आहे तर तो इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी गाडी पासिंग करतो आणि ही प्रक्रिया ऑनलाईन आहे. आता जर वाहन मालकांनी एवढंच लक्षात घ्यायचं आहे की आपल्या वाहनाचं पासिंग करताना ऑनलाईननं आपण अर्ज करायचा आहे, पासिंग फी ऑनलाईनच भरायची आहे आणि आपणाला जी अपॉइंटमेंट डेट मिळते त्या डेटला RTOनं ज्या ठिकाणी ट्रॅक दिलेला आहे त्या ट्रॅकवरती जायचं आहे. मग आता तुम्ही ट्रॅकवर गेलं की पहिला एक तिथं गोंधळ असतो, ह्याला रिप्लेस पट्टी लावा, हे करा. म्हणजे तिथं जे एक लुटारू गँग आहे की हे जे 200 रुपये दे, त्याचे तर 300 रुपये दे, मी साहेबाला सांगतो, कुठलेही अधिकारी नाही, ते गुंडवृत्तीची लोकं असतात. जर तुम्हाला अशी गुंडवृत्तीची लोकं बोलली की हे कर ते कर, इथं लाईनीत लावायची नाही, तर सरळ पहिल्यांदा प्रत्येकानं आपल्या मोबाईलवरून 100 नंबरला फोन फिरवायचा की मी ह्या ट्रॅकवरती पासिंगला आलेलो आहे, इथं गुंडवृत्तीची लोकं आहेत, आमच्याकडनं पैसे मागतात, तात्काळ इथं या. आणि मग ते पोलीसवाले येतील, त्यांच्यावर कारवाई करतील. हे प्रत्येकाची वाहन मालकाची जबाबदारी आहे. आणि त्या ट्रॅकवरती सुद्धा मोठी लूटपात होत असते. म्हणजे रिक्षावाला तर काय ऐकायलाच मागत नाही. रिक्षावाल्याला जर पैसे वाचवायचे असतील, स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे आणि त्यानं ताबडतोब तिथनंच फोन करायचा त्याच्याच समोरनं. साहेबाला पैसे लागत नाहीत, कुणाला द्यायची आवश्यकता नाही. आणि मग तुमची ती गाडी पासिंग केली जाते इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी. आणि तुम्हाला वाहन पासिंग झाल्यानंतर 48 तासाच्या आत, म्हणजे ज्या इन्स्पेक्टरनं गाडी तुमची पास केली ते 48 तासाच्या आत त्या इन्स्पेक्टरनं ऑनलाईनला तुमचं फिटनेस हे जोडलंच पाहिजे. आणि न जोडलं तर तो कारवाईस बंधनकारक आहे. म्हणजे त्या RTO अधिकाऱ्यानं ज्यानं गाडी पास केली त्याच्यावरती तुम्ही तक्रार करायची आहे. तक्रार केली की कारवाई त्याच्यावर झालीच म्हणून समजायची, अगदी निलंबनासारखी सुद्धा. आणि मग ती गाडी पास झाली की जाताना आपले पेपर सर्व घेऊन जायचे, सर्व छायांकित प्रती घेऊन जायच्या, ओरिजिनल पेपरही जवळ ठेवा. आणखीन तो तिथं अधिकारी पेपर बघेल आपले, त्या मग पास करून कॅमेऱ्यात गाडी कैद करेल, त्याकडे झेरॉक्स द्यायचा. आणि त्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे ज्या वेळपासून पास केली 48 तासाचा ऑनलाईनला फिटनेस शो झालं पाहिजे. आता हे शासनाची आपण फी भरलेली असते, गाडी पासिंग झालेली असते, तर मग आता फिटनेस आपल्याला कोण देणार? RTOला जाण्याचं नाही, त्या गुरुलाही विचारायचं नाही. ते RTOचे तिथं फंटर लोक असतात सर्टिफिकेट देणारे, हां, त्यांना पैसे मिळाल्याशिवाय देत नाही. आणि गुरुलाही स्पष्ट सांगायचं, माझी गाडी पासिंग करायची आहे, ऑनलाईन करायचे, तुझे किती आहेत? 50 रुपये, हे 50 रुपये रोकडा घे, म्हणजे रिक्षा असेल तर हे 700 रुपये हे 50 रुपये घे, ऑनलाईन करून दे, नाहीतर माझी मी मोबाईलवरनं करीन. आणि म्हणजे तुमची शासनाच्या फीमध्येच तुमची गाडी पास होते. आणि आता मग जर तुमचं फिटनेस पासिंग झाल्यानंतर ऑनलाईनच फिटनेस घ्यायचं असतं, ते QR कोडवाला आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा की त्या फिटनेसवरती अधिकाऱ्याचं नाव असतं. पूर्वी त्याच्यावर ह्यांचा शिक्का बिक्का हे लागायचे नाही, हे 500 रुपये आजही खातात आणि रिक्षावाल्यांचे तरी एवढे खातात, त्या रिक्षावाल्यांची चुकी आहे. रिक्षावाला कुठलं काय ऐकायलाच मागत नाही. की आता मोचवाले mokashi यूट्यूबला जवळजवळ 2,500-3 हजार व्हिडिओ आहेत, प्रत्येकानं व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीनं तुम्ही काम केलं तर तुम्हाला एकदम मोठी रिलीफ मिळेल. हा व्हिडिओही प्रत्येकानं पूर्ण ऐकायचा आहे आणि शेअर करायचा आहे, तर तुम्हाला ह्याच्यातून न्याय मिळेल, नाहीतर हे लुटतच राहणार, हे मात्र कुणीही विसरू नका. मग तुम्हाला फिटनेस काढताना जो आपण अप्लाय केलेला असतो त्याची पावती आपल्याकडे असते, ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, तुमचं गाडी नंबर टाकायचा, OTP येतो, तुमचं फिटनेस शो होतं इकडं ऑनलाईनला दिसतं, त्यांना जोडलं की मग ते तुम्ही कुठूनही प्रिंट काढू शकता. अगदी तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा DigiLockerमधून ते फिटनेस घेऊ शकता. हे मात्र कुणीही विसरायचं नाही. म्हणजे त्या RTOला पुन्हा जायचंच नाही, RTOला पासिंगसाठी जावं लागत नाही, कुणाला 10 पैसे देण्याची गरज नाही. प्रत्येकानं हे व्हिडिओ ऐका आणि आपलं काम करा, तरच तुमचं बचत होणार आहे. नाहीतर गुरु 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 RTO RTO हे तुम्हाला करायची कुठलीही गरज नाही. या पेपरलेस सेवेमुळं हे ऑनलाईनच काम होतं, हेही प्रत्येक वाहन मालकानं लक्षात घेतलं पाहिजे. घेतलं पाहिजे म्हणजे प्रॅक्टिकली काम करायचं आहे. आता रिक्षावाला काय ऐकत नाही, त्याला आपण काय करणार आहे? त्याला किती सांगितलं तर तो म्हणतो मग आमचा गुरु आमचा गुरु आणि आमचे हे ना आमचे ते. आता तो विषय जर रिक्षावाला प्रामाणिकपणानं राहिला, एका एकाकडं मोबाईल भारी भारी आहेत, त्यांनी जर स्वतः काम केलं तरच त्यांची लुटपाट कमी होईल, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि अनेक रिक्षावाले म्हणतात प्रत्येक ट्रॅकवरती गुंडागर्दी चालते. अरे चालते, मग तुम्ही करताय काय? 100 नंबर फोन फिरवा ना, येतील पोलीसवाले, पकडतील त्यांच्यावरती. आणि प्रत्येकाचं जर 48 तासात तुमचं फिटनेस नाही जुडलं तर तुम्ही मात्र ऑनलाईन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन मंत्री, मुख्य सचिव, परिवहन सचिव यांना मेलद्वारे तक्रार करायची आहे. मी ह्या ह्या दिवशी गाडी पासिंग केली, माझं फिटनेस अजून ऑनलाईनला जोडलेलं नाही, हा हा अधिकारी होता. आणि प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवायचं आहे, आपण पासिंगला गेल्यानंतर कुठला अधिकारी पास गाडी करतोय त्याची नेमप्लेट असते, खिशाला लावलेली असते, ती लक्षात ठेवायचं. म्हणजे जर 48 तासात जोडलं नाही तर त्या अर्जात नाव लिहायचं आणि ती ऑनलाईनच तक्रार करायची आहे. त्याच्यासाठी काय तुम्हाला आता लिहायचं बीचं काय गरज नाही. मुख्यमंत्र्यांच्या मेलवरती करा, उपमुख्यमंत्र्यांच्या मेलवरती करा, आयुक्तांना मेल करा. आता तुम्ही म्हणशील मेल कुठं, मग गुगलला सगळं रेकॉर्ड तुम्हाला मिळतं. खाली गुगलला तुम्ही सर्च करा, परिवहन आयुक्तांची मेल मिळेल, त्यांचे फोन नंबर मिळतील, सर्व काही मिळेल. हे मात्र कुणीही विसरू नका, प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ऑनलाईन पासिंग करून घ्यायची. हा कायदा झालेला आहे, RTOने आदेश बी काढलेले आहेत, पण ही गुरु लोक हटत नाहीत. का हटत नाहीत? वाहन मालकांच्या चुकीमुळं. प्रत्येकानं स्वतःची कामं स्वतः करा, ऑनलाईनच प्रत्येकानं काम करा, तुमचेच पैसे वाचणार आहेत, हे मात्र विसरू नका. आणि QR कोडवालं फिटनेस हे प्रत्येकानं काढून घ्या, प्रत्येकानं काढून घ्या आणि ऑनलाईननं पासिंग करा. ऑनलाईनच आता सगळे, म्हणजे RTOचंच असं नाही, प्रत्येक काम हे पेपरलेस झालेलं आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. होतो RTOमध्ये भ्रष्टाचार होतो, आळा घालायचा, प्रत्येकानं स्वतःचं काम स्वतः करायचं. कशाला पाहिजे गुरुन याऊन त्याहून साहेबाला तरी काय भेटायचं कामच नाही. जे पेपर ओके आहे ते ऑनलाईनला ते करतात. आणि आपण गुरुकडे जातो, गुरु आपल्याकडून पैसे घेतो आणि मग गुरु त्यांना पैसे देतो, म्हणून ते RTOवाले क्लिक करत नाहीत. तर आता कुणाचं काय काम असून द्या, पासिंगचं असून द्या, काही बी असून द्या, तुमचं RTOचा किती घेणार पैसे ऑनलाईन करायचे, बस एवढंच बोलायचं आहे. 50 रुपये देत असला तर दे, नाही तर राहून दे, ते RTOवर मी बघून घेईन. ते ऑनलाईन केलेले कागद घ्यायचे, साहेब झाले माझे हे करा, क्लिक करून टाका, संपला विषय. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा आणि आपापली कामं ऑनलाईन करून घ्या. आणि ह्या ऑनलाईनच्या कामामुळं तुम्हाला ऑनलाईन तक्रारीची सुविधा निर्माण झालेली आहे. प्रत्येकाकडे मोबाईल आहे, करायची तक्रार बिंदासपैकी. तर much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करा आणि प्रत्येकानं जरूर व्हिडिओ पाहत राहा much vale mokashi. त्याच्यातून तुमचाच फायदा होणार आहे. तर अशी होती ही पासिंगची प्रक्रिया. तुमचं शासनाच्या फीज, आता रिक्षाची फी तर 600 रुपयेच आहे, रिक्षा 600 रुपयेच पासिंग होणार, पण तो नाही, गुरुला देतो 1500 रुपये, कितना पैसा होएगा, कितना पैसा होएगा. ह्या गोष्टी आहेत. तर प्रत्येकानं स्वतःची कामं स्वतः करा. जो स्वतःची कामं स्वतः करील त्याचे पैसे वाचणार, हे मात्र निश्चित. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.